रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लाडकी बहीण योजनेसाठी चारशे दहा कोटींचा निधी देण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेतील पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी हा निधी देण्यात आला आहे सामाजिक न्याय विभागाकडनं. यामध्ये महिला व बालविकास विभागाने हा निधी अनुसूचित जातीच्या व बौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी वापरण्यात यावा अशी सूचना केली. मात्र सामाजिक न्याय विभागांतर्गत येणाऱ्या अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.
असं कुठे जर आहे, हा साधारणपणे नियम आहे की शासकीय अधिकारी असेल, कर्मचारी असतील किंवा हे इतर जे काही लाभ असतात वयामुळे मिळालेले किंवा निराधार महिलांना मिळालेले जे लाभ असतात, तर ते जर लाभ मिळत असतील आणि ते पण साधारणपणे दीड हजार रुपये महिन्याच्या वरतीच ते मिळत असतात, तर त्यांना डबल देऊ नये. हा पहिल्यांदाच निघालेला जी आर आहे. जेव्हा लाडकी बहीणचा जी आर निघाला तेव्हा कुणाला द्यायचं नाही, तर फक्त दोनच महिलांना एका घरात द्यायचं आहे. ज्यांच्या घरात गाडी घोडा आहे त्यांना नाही द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे ज्या ज्या महिला अगोदरच ह्या बाकीच्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना मिळणार नाही. हे पहिल्यापासून ठरलेलं आहे. तर परत त्याचं जे आहे त्यांनी सांगितलं असेल की बाबा हे लक्षात घ्या देत असताना. आणि शेवटी लाडक्या बहिणींना सगळे पैसे जाणार आहेत. आता ह्या खिशातून जातात का ह्या खिशातून जातात, मुद्दा तो नाही आहे.
बिहार की महिलाओं को दस हज़ार रुपये दिए जा रहे हैं, लेकिन महाराष्ट्र के किसानों ने ऐसा क्या अपराध किया कि उनको उनको मदद नहीं मिल रही?
क्यों नहीं भाई? अरे दस हज़ार एकड़ से ज़्यादा इतनी मदद इस बार जो है काश्तकारों को दी जा रही है, किसानों को. तो पहली बार इतना बड़ा जो है बजट उसके ऊपर खर्चा हो रहा है आपत्ति के ऊपर, नेशनल कला जो नेचुरल कलामिटी है उसके ऊपर. और और बताइए कौन सा स्टेट है देश में जो चालीस पचास हज़ार करोड़ रुपया लाडली बहनों के ऊपर दे रहा है? एक बार के लिए नहीं है, हर महीना दे रहे हैं डेढ़ डेढ़ हज़ार रुपया सारी बहनों को. अब देखिए वही डेढ़ डेढ़ हज़ार एक महिला का जो है साल का गिनो तो कितना होगा भाई? बारह हज़ार और छः हज़ार अठारह हज़ार रुपये तो हो गया ना, तो दस हज़ार के ऊपर गए ना हम लोग, और वो सालाना दिया जाएगा. तो सब कुछ ये भी होगा वो भी होगा, ये दे रहे हैं हम, उनसे ज़्यादा दिया जा रहा है.
अ, सर, साथ में आपने आप जब नुकसान का ब्यौरा कर रहे थे, आपने जैन समुदाय ने पूर्ण लढा सुरू केलेला आहे.
आ?
मुंबईत जो कबूतरखान्यावर वाद झाला होता, जो हटवण्यात आला होता, त्यात आता जैन समुदाय पुढे आला असून त्यांनी लढा सुरू केला. अकरा ऑक्टोबर रोजी धर्मसभेचं आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विशेष मुद्दा हा फक्त कबूतरखान्याचा घेण्यात येणार आहे.
असं आहे की आपलं मला असं वाटतं की याच्या या बाबतीमध्ये हायकोर्टाने काहीतरी निर्णय दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत आणि मग हायकोर्टानं जर का असे आदेश दिले असतील तर आपल्या देशातील सर्वच नागरिकांना, सर्व धर्मियांना मला असं वाटतं की ते पाळणं आवश्यक आहे. कारण आपण जर कोर्टाचे आदेशसुद्धा जर मानायचं नाही असं ठरवलं तर मग आपलं हे लोकशाहीचा जो हा जो डोला डोलारा जो आहे हा मुख्यतः जो लोकसभा, संसद, प्रशासन आणि न्यायासन यांच्या खांबावर उभा आहे आणि अर्थातच मीडिया.
राम भट्टाचार्य शिरडी आए थे, उन्होंने एयरपोर्ट पे एक बयान दिया कि वेस्ट दिल्ली जो है वो मिनी पाकिस्तान है. साथ में ये भी कहा कि जो महाराष्ट्र संतों की भूमि है, एकनाथ है, सब संत है, उनको मैं नमन करता हूँ, लेकिन दिल्ली का जो वेस्ट दिल्ली है वो पाकिस्तान बन रहा है.
देखो, मुझे तो ये पता नहीं वेस्ट दिल्ली कहाँ है और ईस्ट दिल्ली कहाँ है. अभी अभी दिल्ली में कभी जाता हूँ, प्रोग्राम करता हूँ, आता हूँ. दिल्ली जाना चाहता है क्या और जो है ऐसे जो है मौका भी आया था मगर दुर्भाग्यवश नहीं हो सका. तो ये कहाँ है, वेस्ट है, ईस्ट है और ये कुछ पता नहीं है. अगर कुछ गलत है तो वहाँ प्रधानमंत्री बैठे हैं, सरकारें बैठी है, बीजेपी की सरकार दिल्ली में है और हिंदुस्तान की भारत सरकार में भी बैठी है. सब लोग वो जो है बड़े जागृत है और देख रहे हैं क्या करना है.
सर, आखिरी सवाल, सातशे पंच्याऐंशी शासकीय कर्मचारी खाजगी व्यक्तींना अटक करण्यात आली. देशभरामध्ये अठ्ठावीसशे पंच्याहत्तर ठिकाणी कारवाई झाली. नॅशनल क्राईम रिपोर्टच्या नुसार दोन हजार तेवीसच्या अहवालामध्ये देशात एकूण अठ्ठावीसशे पंच्याहत्तर सापळे रचण्यात आले, त्यापैकी सर्वाधिक कारवाई या महाराष्ट्रामध्ये झाल्या.
असं आहे की आपल्या महाराष्ट्र हा हे मोठं राज्य आहे, काही काही राज्य छोटी आहेत, तिथले अपघात पण छोटे असतात, म्हणजे कमी असतात. आपल्याकडे लोकसंख्येच्या मानाने अपघात पण जास्त होणार. तर ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ह्या संख्येच्या प्रमाणात घेतलं तर आपल्याच्या ते लक्षात येईल. पण एक आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या काही अशा गोष्टी होत असतील तर त्या होऊ नयेत म्हणून जर पोलीस किंवा इतर यंत्रणा कारवाई करत असेल तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
साहेब, मांगी जाएंगी अभी अगर केंद्र से मदद आती तो और पैकेज बढ़ सकता था.
अरे भाई, पैकेज क्यों भी आएगा? ऐसा थोड़ा है कि बीस पच्चीस हज़ार करोड़ रुपया भारत सरकार देगी. अब पंजाब में कितना दिया उन्होंने? हज़ार बारह सौ करोड़ दिया कुछ और कुछ क्या दिया?
तो इसी से आप जो है ज़रा हिसाब लगाओ कितना मिलेगा और कितना जो है अपने जो है राज्य सरकार की तरफ से खर्चा होगा, वो सब देखना चाहिए.
Thank
हैं.
thank you. Sachin Ghaywal हा फरार झालेला आहे. पुणे पोलिसांना निलेश घायवळ प्रकरणात सचिनचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण आज अद्याप तो सापडलेला नाही आहे.
काय मला काही कल्पना नाही, पण मी काहीतरी टी व्हीला बघत असतो, घायवळ घायवळ काहीतरी, कोण फरार आहे, कोणाला लायसन्स मिळालेलं आहे, कोणाला काय आहे. मला वाटतं की पोलिसांनी जे आहे, पुणे पोलिसांनी आणि होम डिपार्टमेंटने योग्य ती काळजी घ्यावी आणि कडक कारवाई करावी जर कोण गुन्हेगार असेल तर.